एका बाजूला महाविकास आघाडीमध्ये कोण राहणार कोण नाही, दुसऱ्या बाजूला महायुतीची तयारी सुरू आहे. आज कदाचित एकत्रित प्रेस कॉन्फरन्स. Bachchu kadu नेहमी स्वतंत्र भूमिका मांडणारे Bachchu kadu नेमकं कुठल्या बाजूने राहतील, काय विचार आहे मनात?
ते निश्चित नाही आहे. आता फेब्रुवारी महिन्यात आम्ही बैठक घेतो पंधरा ते वीस तारखेला आणि तेव्हा एक कशा पद्धतीनं कुठं कार्यकर्ता ताकदीचा मिळतं का, कसं आहे, आखरी लोकसभा मोठी निवडणूक आहे आणि त्या संदर्भात निर्णय घेताना थोडा चा उमेदवारही मजबूत पाहिजे आणि युतीत भेटला तरच ते लढू, स्वातंत्र्य लढण्याची ताकद आमची सध्या नाही आहे.
मागे दिल्लीला जेव्हा बैठक झाली होती तेव्हाही आपण येऊन अशीच प्रतिक्रिया दिली होती की अजून आम्ही एनडीए मध्येच राहू, हे ठामपणे कोणी बोलू शकत नाही, कार्यकर्त्यांशी हे करू. मध्यंतरी Sharad Pawar साहेबांशी आपली भेट झाली, काही विचार बदलताय का?
आत मला असं वाटते का पवारसाहेबांची भेट ही औपचारिकता होती आणि त्यांच्या मदतीची जाणीव म्हणून आम्ही ते बैठक होती. लोकसभा आणि विधानसभा असं दोघीचं ताळमेळ लावण्याचा आम्ही प्रयत्न करतोय.
अमरावतीच्या अनुषंगाने काय अमरावतीची निवडणूक लढणार आहे?
आता तिथं आमचे दोन आमदार आहे, मी आणि राजकुमार असे दोन आमदार आहे आणि आमचं असं मत आहे का एक मतदारसंघ आम्हाला भेटला पाहिजे, आमची मागणी आहे.
सध्या पण तो अ, तिथल्या खासदार जे आहेत त्या नवनीत राणा आहेत.
त्यांनी आमच्याकडून लढावं,
त्या लढतील?
तो त्यांचा प्रश्न नाही, तर मतदारसंघ आम्हाला द्या,
तुम्ही ऑफर देताय?
मग काय हरकत आहे.
त्यांचा पण स्वतंत्र पक्ष आहे.
आता ते BJPतून लढतात का स्वतंत्र स्वाभिमानी लढतात ते माहीत पडेल.
की राष्ट्रवादीतून असा प्रश्न
राष्ट्रवादीतून ते लढणार नाही आता, कारण एकंदरीत वाटचाल ही भाजप
त्या दिशेने.
भाजपातूनच लढेल असं वाटतं. माझा माझं असं म्हणणं आहे त्यांनी स्वाभिमानीतून लढावं, प्रहार स्वाभिमान युतीनं लढावं.
केवळ अमरावतीच की आणखी कुठल्या जागांवर तुमची दावा, तुमचा दावा आणखी कुठल्या कुठल्या जागांवर राहील अमरावती शिवाय?
हां, तेच आता कसं आहे, लोकसभा आम्हाला फार जास्त उत्सुकता नाही आहे. आम्ही लोकसभेच्या माध्यमातून विधानसभा कसं सर करता येईल तो आम्ही प्रयत्न करू.
अं, भाजपने अबकी बार चारसो पार, तिसरी बार नरेंद्र मोदी सरकार असा नारा दिलेला आहे, याकडे कसं पाहता तुम्ही?
कसं आहे, आखरी प्रत्येक पक्ष हा आपली मजबूतीनंच बाजू मांडतोय आणि त्या संदर्भात आखरी तुम्ही जर पाहिलं तर आघाडीकडे सध्या एक नेतृत्व भारतामध्ये नाही आहे, एक मोठी उणीव आहे. त्यांना राज्य बदललं का नेतृत्व बदलावं लागतं काँग्रेसला आणि ते एक मोठी अडचण सध्या काँग्रेस किंवा आघाडीमध्ये दिसतं. आणि इथं मोदीजी एक भारतभर एकच नेतृत्व म्हणून समोर येत आहे, त्याचाही फरक पडणार आहे.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी Sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.